बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्रात तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. त्यामुळे ज्या बी बहिणीने अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे ॲडजस्ट करून घ्या त्यांना, आवाज थोडा चेंज झालेला आहे. बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, विधानसभा निवडणूक 2024 पूर्वी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय झाली आहे. ही योजना निवडणुकीत गेम चेंजर ठरल्याचं बोललं जात आहे. बघा, निवडणुकीमध्ये गेम चेंजर तसेच देण्यात येतात. तर बघा, आतापर्यंत 10 हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहेत. परंतु या योजनेसाठी दरमहा कोट्यावधीचा निधी देण्यात सरकारचा अडीअडचणी वाढत आहेत. त्यातच आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विभागाचा निधी वगळण्यात आल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. बघा, आदिवासी विभागाचा जो निधी आहे तो वगळण्यात आलेला आहे. तसेच लाडक्या बहिणींना बघा निधी महिला आणि बालविकास खात्याकडे वगळण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेचे 5 हप्ते दिले, तर विधानसभा निवडणुकीनंतर आतापर्यंत 5 हप्ते दिले. पण महायुती सरकारच्या तिजोरीत पैसे नसल्याने लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देताना सरकारची दमछाक होत आहे. त्यामुळे इतर विभागांचा निधी लाडक्या बहीण योजनेकडे वळवला जात आहे. बघा, तर विकास खात्याला गती देण्यासाठी आलेल्या 3420 कोटी 3420 कोटी रुपयाच्या अनुदानातून 2 वेळा 335 कोटी 70 लाखाचा निधी 2 वेळा लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला आहे. म्हणजेच एकूण 671 कोटी 40 लाख निधी जो आहे तो आतापर्यंत वळवण्यात आल्याचं वृत्त समोर येत आहे. बघा, ही लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. महिन्याचा जो हप्ता आहे तो मे महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आलेला होता. आदिवासी विकास विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेचा वळवण्यात आल्याने मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न अनेकांच्या मनात उपस्थित होत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पुढील आठवड्यात म्हणजेच 31 मेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर मे महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यात येणार आहेत. बघा, मे महिन्याचे 1500 रुपये. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. अतिशय मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची लाडक्या बहिणींसाठी नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो.
आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, 1500 रुपये, 2100 रुपये, तर असे जे हप्ते आहेत ते तुम्हाला जमा व्हायला सुरुवात झाले. परंतु मे महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जमा होणार आहे 1500 रुपये. ठीक आहे, 1500. आणि ज्यांना ज्यांना अजून जमा नाही त्यांना 1500 1500 3000 रुपये त्यांना खात्यामध्ये हे रिसीव्ह होणार आहेत, जमा होणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने खूप मोठे प्रयत्न चांगले केलेले आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी अजून जे आहेत ते कर्जसुद्धा उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजनेतूनच हे पैसे तुमचे कमी केले जाणार आहेत. त्यांना गृहोद्योगासाठी म्हणजे लघु छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी 30 ते 40 हजार रुपये कर्ज त्यांना दिले जाणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आता प्रत्येकाला असं वाटत आहे की लाडकी बहीण योजनेसाठी बघा शासनाने 2100 रुपये दिले पाहिजे, कारण त्यांनी जे वचन दिलेलं होतं ते अजून पूर्ण केलेले नाही. आणि अजितदादा पवार जे आहेत ते उपमुख्यमंत्री, त्यांनीसुद्धा सांगितलं की आता पुरेसा निधी नसल्यामुळे लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ शकत नाही, परंतु सरकारच्या तिजोरीमध्ये चांगल्या प्रकारे पैसे आल्यानंतर तुम्हाला आम्ही 2100 रुपये हप्ता देऊ, तर असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, 2100 रुपये महिन्याला तुम्हाला आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारने नवनवीन पाऊल उचललेलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने मोठे पाऊल उचललेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. मे, जून, जुलै, तर बघा असे जे हप्ते आहे तुमचे, आता तुम्हाला मागच्या याच्यामध्ये एप्रिल आणि फेब्रुवारी आणि एप्रिलचा हप्ता जमा झाला, आता मे आणि जूनचा हप्ता एकत्रित जमा होऊ शकतो असं पण सांगितले जात आहे. पण मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला येत्या 2 ते 3 दिवसात 1500 रुपये जमा होतील. बघा, लाडक्या बहिणींना येत्या 2 ते 3 दिवसात 1500 रुपये डेबिट म्हणजे त्यांचे सरकारी ते पैसे जे आहे त्यांचे DBTद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहे. ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने जे नवीन काही पाऊल उचललेले आहेत, लाडकी बहीण योजनेसाठी शासनाने जे महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहेत, म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता तर देऊच, परंतु त्यांना 1500 सुद्धा आम्ही देणार आहोत. तर ही मोठी अपडेट आहे. 2100, 1500 अशा प्रकारे तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा केले जात आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका, कोणत्याही प्रकारे तुम्ही नाराज होऊ नका की आम्हाला पैसे मिळाले किंवा नाही मिळाले. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना 2100 रुपये सुद्धा मिळणार आहेत पुढे, परंतु आता सध्या तर 1500च तुम्हाला खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी जे बी काही नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. बघा आपल्या व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चालत आहे ना. एकच रिक्वेस्ट असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, एवढे तुम्हाला एवढीच रिक्वेस्ट असते की तुम्ही एवढं करत चला फक्त. म्हणजे जे बी नवीन माहिती येत असते सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटवर सिलेक्ट करा, सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी आता लवकरच खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले आहे भाषणामध्ये की लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत. आणि जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार त्यांनी सुद्धा सांगितलेले आहेत की तुम्हाला लवकरच, उपमुख्यमंत्री त्यांनी सुद्धा सांगितले की तुम्हाला लवकरच आम्ही खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर करणार आहोत. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत, कारण त्यांना DBTद्वारे ट्रान्सफर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला आणि काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.